नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक 1 सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते 2189. या ठिकाणी आवक 9 क्विंटलची, कमीत कमी 2301, सरसंद्र 2351, जास्तीत जास्त 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2501, सरसंद्र 2501 रुपये क्विंटल. जात आहे पिवळी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी. या ठिकाणी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 1901, सरसंद्र 2225, जास्तीत जास्त दर 2701 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्र 5145, जास्तीत जास्त दर 5376 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 76 क्विंटल, कमीत कमी 5451, स्वतंत्र 5986, जास्तीत जास्त दर 6651 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5811, स्वतंत्र 5971, जास्तीत जास्त दर 6101 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 6801 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 6201, जास्तीत जास्त 6201 रुपये क्विंटल. जाते सफेद. शेतमाल सोयाबीन आवक 305 क्विंटल, कमीत कमी 4251, स्वतंत्र 4383, जास्तीत जास्त 4421 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.